कृपया ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर 0110.
गणपती बाप्पा.
तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर uday आणि आपलं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघतो ती गोष्ट म्हणजे गणपती बाप्पा मोरया. सो मित्रांनो, मी आज चाललो आहे कोकणात गणपतीसाठी. तर माझी गाडी आहे CST म्हणून 3:30ची गाडी, आता वाजले 1:45. सो आम्ही चौघंजणी, मी, मम्मी, मंथन आणि रोहिणी, आम्ही माणसं चार आहेत, पण बॅगा किती आहेत बघा. इथं बॅगा 1 2 3 4 5 6, अजून 2 बॅगा घरात आहेत. सो आम्ही निघतो, आम्ही थोडा लेट झालं, 1:45 वाजले. आम्हाला तिथं 3 वाजेपर्यंत तिथं पोचायचं आहे. तर कसा वाटतंय प्रवास व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय, भेटूया आपण.
येस.
चला लवकर पटकन.
Bye bye.
आमच्या बॅगा बघा किती आहेत.
हा चल, नाही काय करत नाही तो.
मित्रांनो, आता पोचलो आम्ही दादरला आणि 3:45ची ट्रेन आहे. सामान बघा आमचं आणि माणसं किती बघा. गाडीचा टायमिंग आहे 3:45चा, तर इथंच गाडी लागेल. तो बघूया आता.
त्याला काय पण नाही काय गाडी.
डब्बा आहे, डब्बा दे. हे थांब थांब, नाही आले. नंबर बघा. फायनली मित्रांनो, आपली गाडी आली आहे. एक आपल्याला स्वर्गात येणार आहे, म्हणजे कोकणात.
1 2 3 आहे.
तुमच्या एकाच आहे ना कोणती ते? 3 नंबर का सांगा.
आता सीट माझी पुढे S5मध्ये आणि ह्यांची आहे S3मध्ये. बघू आता काय ॲडजस्ट होतं का.
फोटो काढतो. हे बघ कसे आहे. मित्रांनो, एक मस्त कॅट आहे, तुम्हाला दाखवतो बघा कशी आहे. कशी वाटते कॅट? मस्त आहे ना? आणि आमचा मंथन इथं गेम खेळतोय. मंथन इकडे बघ, आहे का नाही? तो आता आम्ही पोहोचलोय पनवेलला, कारण गाडी खूप लेट झाली आणि आमचं टायमिंग राजापूरचं I think 1-1:30 वाजता टायमिंग आहे. तो बघू आता किती वाजता पोहोचतोय ते. हे कॅट बघा तुम्ही, दाखवतो. तेच म्हटलं, मीच म्हटलं.
उलट्या पकडा.
हे इकडे बघ. फोटो काढू.
कृपया ध्यान दीजिए, मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से आने वाली सावंत।
मित्रांनो, आता पोहोचलो रत्नागिरीला, कारण गाडी खूप लेट आहे. सो बाहेर पाऊस पण लागतो, दाखवतो. आणि गाडी 1-1.5 तास खूप लेट आहे. सो बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतो आपण राजापूरला. टायमिंग 1-1:30चा टायमिंग होता राजापूरचा. सो बघू आता. आणि पाऊस पण खूप चालू आहे जोरात.
पावसाने खूप जोर घेतला आहे. आता रत्नागिरीला गाडी थांबली आणि त्या साईडला पण ही पण रत्नागिरीच लागली आणि आमची गाडी. सो बघू आता किती टाईम लागते, कारण की आमचा टायमिंग राजापूरचा होता, 1-1:30चा टायमिंग होता. आता वाजले 2 वाजले. बघू आता. आणि पावसाने पूर्ण जोर घेतला बघा. पुढे सिग्नल लागल्यामुळे गाडी थांबवली. आता किती वाजता घरी जायला तर बघू. मी रिक्षा सांगितले राजापूर स्टेशनपर्यंत, तर बघू आता किती उशीर लागतो ते. तिकडे दुसरी ट्रेन होती ती निघाली. मित्रांनो, आता आम्ही उतरतो राजापूर स्टेशनला. 3:30 वाजले आणि पाऊस पण खूप लागतोय. बघू खाली उतरताना व्हिडिओ बनवायला होईल की नाही माहिती नाही, कारण सामान भरपूर आहे आणि माणसं तिघं जण आहेत आम्ही. बघू आता किती टाईम लागतो. आता ऑलमोस्ट आले राजापूर स्टेशन. तर फायनली मित्रांनो, आता उतरले राजापूर स्टेशनला आणि पाऊस खूप लागतोय. मुंबईला पाऊस नाही पण इथं पाऊस आहे. बॅगा 8 आणि माणसं 3. आता आम्ही दोघं, मम्मीनी पुढे तिला थांबवले बॅगा घेऊन आणि मी आणि रोहिणी आता बॅग घेऊन चाललो. आणि मित्राला बोलवलं रे रिक्षा घेऊन, तो आता आला असेल इथं राजापूर स्टेशनला. सो आता आम्ही चाललो, वरती चाललोय.
मला दाखवू नको का पटकन.
हे आपलं राजापूर स्टेशन. कुठे?
पुढे चल.
चला. मित्रांनो, हे आपलं राजापूर स्टेशन कसं वाटतंय? मस्त ना? कोण कोण तुम्ही राजापूरचे असाल नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ मी इथंच ब्लॉग एंड करतोय. सो व्हिडिओ कसा आवडला तर नक्की आपलं कमेंट करून सांगा. आणि जर नवीन असेल चॅनलवरती आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.